मूळ मराठा समाजाच्या पाठीमागेही सांगितलं की जी जमीन करण्याची किंवा जमीन कसण्याची जी परंपरा होती, परंपरागत व्यवसाय होता, त्या मूळ पूर्वी प्रत्येक मराठा कुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीचं प्रमाण असायचं. परंतु जशी जशी कुटुंब वाढत गेली तसं तसं क्षेत्र कमी होत गेलं, त्यांना <clears throat> नोकरीची फार आवश्यकता वाटू लागली. पूर्वी मराठा समाजामध्ये कुणी जरी जादा शिक्षण घेतलं आणि त्याला एखाद्याला म्हणलं की तू एखादा शिक्षक हो, एखादी नोकरी कर, तो आपला शेती हा व्यवसाय प्रमुख मानायचा. कारण आपल्याला माहिती आहे की शेती एक नंबरला असायची, व्यापार दोन नंबरला असायचा, नोकरी ही कनिष्ठ असायची. परंतु परत परत शेत जमिनी कमी झाल्या आणि नोकरीची आवश्यकता भासू लागली किंवा शिक्षणाच्या बाबतीमध्ये सवलतीची आवश्यकता भासू लागली आणि या सर्व गोष्टीचा विचार करून कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी हा लढा सुरू केला. त्यानंतर जावळे पाटील असतील, मेटे साहेब असतील, वडतिले साहेब असतील, आदरणीय शशिकांत पवार असतील, आम्ही मराठा महासंघाच्या माध्यमातून काम करत असताना जिल्हा स्तरावरती विजय मुळीक असतील, सुनील रसाळे असतील, शेळके असतील, ही सगळीच मंडळी वडतिले असतील, त्यावेळेस आमचे बाळासाहेब गव्हाणे अध्यक्ष होते. सातत्यानं हा लढा लढत असताना मराठा महासंघाच्या माध्यमातून बऱ्याच थोर व्यक्तिमत्वानी या ठिकाणी आपलं बलिदान, सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. यामध्ये जवळपास साडेतीनशेहून अधिक मराठा समाज बांधवांचा या ठिकाणी आत्महत्या झालेल्या आहेत. आणि खरी जी ठिणगी पडली ती आमच्या कोपर्डीच्या ताईमुळे. त्या ताईंनी सर्व समाज बांधवांना एकत्रित केलं. त्यानंतर जरांगे पाटलासारखं एक उमदं नेतृत्व पुढं आलं, त्यांच्या माध्यमातून सर्व समाज बांधव एकवटला. आणि शेवटी मराठा समाजाचा विषय नाही, परंतु कुठलाही समाज असेल तर त्याची भावना तीव्र झाली आणि योग्य जर मागणी असेल निश्चितपणानं सरकारला त्या ठिकाणी विचार करणं भाग पडत असतंय. त्यामुळं आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मराठा समाजाची जी फार पूर्वीपासूनची मागणी होती त्या मागणीला आज या ठिकाणी यश मिळालेलं आहे. आणि आज शासनानं माननीय जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो समाज एकवटला होता आणि समाजाच्या तीव्र भावना होत्या, या तीव्र भावनांचा विचार करून आज अध्यादेश काढला. त्याबद्दल शासनाचं या ठिकाणी इथला तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून व सर्व मराठा समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर जरांगे पाटलांनी सुद्धा शेवटपर्यंत त्यांची चिकाटी सोडली नाही, त्याबद्दल त्यांनी समाजाचं नेतृत्व केलं आणि या ठिकाणी यश पदरात पाडलं, त्याबद्दल त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि सर्व मराठा समाज बांधवांनी थोरल्या भावाची भूमिका पार पाडत कुणालाही कुठलाही त्रास न होता आज आपण पाहतो की कोटीच्या संख्येनं आज समाज बांधव मुंबईकडे गेलेले आहेत, परंतु कुठल्याही इतर समाज बांधवांना कुठलाही त्रास न होता, सार्वजनिक मालमत्तेचं, शासकीय मालमत्तेचं कुठलंही नुकसान न होता अत्यंत जे अठ्ठावन्न मोर्चे निघाले शांततेमध्ये, जगामध्ये त्याची नोंद घेतली गेली आणि त्या धर्तीवरती आज हे जे आठ दिवस आंदोलन चाललेलं आहे, अत्यंत शांततेमध्ये आंदोलन केलं आणि पुन्हा एकदा दाखवून दिलं की आम्ही थोरल्या भावाची भूमिका पार पाडतो. निश्चितपणानं सर्व या आंदोलनात सहभ- सहभागी असलेल्या सर्व समाज बांधवांना मी धन्यवाद देतो की सर्वांना सांभाळून घेण्याची भूमिका घेतली आणि शांततेमध्ये हे आंदोलन पार पाडलं आणि यश मिळवलं. आज या ठिकाणी हे यश मिळत असताना आता सर्वांच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी आनंद दिसतो.